नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं Malhar Guru चॅनलमध्ये. आपण आज एक नवीन अ, योजना घेऊन आलोय. त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. चला तर आपण बघूया ह्या योजनेचे महत्त्व आणि ही योजना कोणाला लागू आहे. अ, मुख्यमंत्री वयोश्री योजना अ, यात जे वृद्ध व्यक्ती असतील ते या योजनेसाठी अ, पात्र आहेत. सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध विद्या अ, अ, लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने खरेदी करता येतील. अ, जसं की अ, चष्मा झालं, अ, व्हीलचेअर झाली, फोल्डिंग वॉकर, कमन खुर्ची किंवा कंबर बेल्ट असे जे काही इक्विपमेंट असतील ते काही खरेदी करण्यासाठी अ, शासनाकडनं त्यांना थोडी मदत मिळणार आहे. सदर योजनेस राज्य शासनाचे शंभर टक्के अर्थसहाय्य आहे आणि ते थेट तीन हजार रुपयापर्यंत लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा होतील. सदर योजना महाराष्ट्र राज्यातील वयवर्ष पासष्ट वरील जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना त्यांच्या दैनंदिन जीवनात जीवन जगताना अ, वयानुसार येणाऱ्या शारीरिक समस्या, उदाहरणार्थ अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्यासाठी, तसेच मनस्वास्थ्य केंद्र जसं अ, योगा उपचार झाले अ, केंद्र इत्यादीद्वारे त्यांच्या मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवली जाणार आहे. त्यासंबंधी शासनाने जो जी आर काढलाय तो दिनांक सहा फेब्रुवारी रोजी जाहीर केलेला आहे. त्यासाठी कुठकुठले कागदपत्र लागत आहेत ते आपण बघूया. अ, लाभार्थ्याचं जे आधार कार्ड असेल, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड ते लागणार आहे. बँक पासबुकची झेरॉक्स लागणार आहे. अ, पासपोर्ट साईज फोटो, अ, स्वतः घोषणापत्र, स्वयं घोषणापत्र आणि शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली इत-, इतर कागदपत्र जे काही मेन्शन असतील ते. अ, चला तर ह्या योजनेचा लाभार्थी जो असेल त्याची पात्रता काय असेल किंवा अटी काय असतील त्याच्या. मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी व्यक्तीचे वय हे पासष्ट वर्ष पूर्ण हवे, जे की दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीसच्या शेवटपर्यंत. आधार कार्ड जर अ, अ, असेल, जर एखाद्या लाभार्थ्याकडे जर आधार कार्ड नसेल तर आधार कार्ड त्यासाठी त्यांना अर्ज केलेला असावा किंवा जी अ, अ, नोंद पावती मिळते ते असणे आवश्यक आहे.
दुसरी गोष्ट, पुरावा म्हणून बी पी एल रेशन कार्ड किंवा इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजनेअंतर्गत किंवा इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा त्यांना सादर करावा लागणार आहे. लाभार्थ्याचे कौटुंबिक जे वार्षिक उत्पन्न असेल ते दोन लाखाच्या आत असावे. त्याबाबतच्या लाभार्थ्याने स्वयं घोषणापत्र सादर करणे हे आवश्यक आहे. त्यासाठी कदाचित उत्पन्नाचा दाखलाही लागू शकतो. सदर व्यक्तीने मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे चालणारे सार्वजनिक कार्यक्रमासहित कोणत्याही स्रोताकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसावे. यासाठी लाभार्थ्याने तसे घोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे कुठल्याही संस्थेमार्फत किंवा गव्हर्नमेंटच्या कुठल्याही स्कीम मार्फत त्यांनी ते जे यंत्रणा असेल, काही इक्विपमेंट असेल ते खरेदी केलेले नसावे. नंतर हे पात्र लाभार्थ्याच्या बँक खात्यात थेट तीन हजार रुपये डीबीटी द्वारे वितरित झाल्यानंतर झाल्यावर सदर योजनेअंतर्गत विहीर केलेली उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्याचे देयक प्रमाणपत्र जे सर्टिफिकेट असेल ते तीस दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त किंवा समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय समाज उपक्रम संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर तीस दिवसाच्या आत अपलोड करणे गरजेचे आहे. म्हणजे कुठलेही उपकरण जे घेतलेलं असेल ते जे सर्टिफिकेट मिळणार आहे ते एक तर सहाय्यक आयुक्त किंवा समाज कल्याण ऑफिसला जाऊन त्यांच्याकडून ते अटेस्टेड करून ते अपलोड करावं लागणार आहे वेबसाईटवरती. निवड केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्याच्या संख्येपैकी तीस टक्के हे महिला असतील. म्हणजे ज्या काही जिल्ह्यात ही योजना राबवणार आहे त्या जिल्ह्यामध्ये तीस टक्के महिलांना प्राधान्य दिले जाईल. मित्रांनो, आशा करतो की या योजनेबद्दल थोडीफार माहिती तुम्हाला मिळालेली असेल. चला तर आपण घेऊन येऊया पुढचा व्हिडिओ. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, स्वतःची काळजी घ्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो.